Virus रोगापासून बचाव करण्यासाठी शेतकऱ्यानं लढवली अनोखी शक्कल, पपईच्या झाडांना दिलं साड्यांचं संरक्षण. धुळे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झाल्यानं याचा फटका रब्बी हंगामाच्या पिकांना बसताना पाहायला मिळतोय. तसेच दुसरीकडे फळबागांना देखील याचा फटका बसतोय. वातावरणातील बदलामुळे फळपिकावर virus रोगाचा प्रादुर्भाव वाढू लागलाय. या virus रोगापासून फळपिकांचं संरक्षण व्हावं यासाठी शेतकऱ्याकडून विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. धुळे तालुक्यातील नेर येथील शेतकरी सुरेश पाटील यांनी आपल्या पपईच्या झाडांना साड्यांचं संरक्षण दिलं. जवळपास पाच हजार पपईच्या झाडांची त्यांनी लागवड केली. मात्र वातावरण बदलामुळे पपई फळावर काळे चट्टे पडण्यास सुरुवात झाल्यानं संतोष पाटील यांनी पपईच्या झाडांना साड्यांचा आधार घेत फळांचं संरक्षण केलं जात आहे. वातावरण बदलामुळे उत्पन्न देखील कमी येणार असून यंदा पंच्याहत्तर टक्के नुकसान झाल्याची प्रतिक्रिया शेतकरी सुरेश पाटील यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी धुळे जिल्ह्यात नेर गा नेर गावातून शेतकरी बोलत आहे. माझं नाव सुरेश काशीनाथ पाटील. मी पाच एकर पपई मागच्या वर्षी लावली होती डी जानेवारीमध्ये, पण ह्यावर्षी पाऊस खूप जास्त झाला, त्याच्यामुळे पपईच्या पिकावर virus आला आणि वेगवेगळ्या प्रकारचे रोग आले. त्या त्यातून आम्ही फवारणी वगैरे बरीच केली आणि ते वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केले. ते तिथून मग आम्हाला थोडंफार थोडं बरं वाटायला लागलं, पण परतीच्या पावसाने पुन्हा जास्त पाऊस आल्यामुळे आमचं पपई पिकाचं खूप अतोनात नुकसान झालं. Virus पडलं आणि त्या virus मुळे त्याची पानं आहेत ती खराब झाली आणि ती पानं खराब झाल्यामुळे जी फळं लागली होती त्यांना उन्हाचे चट्टे पडायला लागले ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबरच्या जास्त उन्हामुळे. मग ते चट्टे पडू नये म्हणून आम्ही मग साड्या आणल्यात आणि ते त्या साड्या लावल्यात. मग आम्ही त्या फळांना गुंडाळल्यात आणि त्यापासून आम्ही फळांचं संरक्षण केलं. पण आता पुन्हा ढगाळ वातावरणामुळे पुन्हा ते पानं खराब व्हायला लागली, त्यामुळे आम्हाला अपेक्षित उत्पन्न भेटलं नाही. त्यामुळे आमचा खर्च जेमतेम निघतो की ना तेही शंका आहे. एवढं जवळजवळ पंच्याहत्तर टक्के नुकसान झालं आमचं, पंचवीस टक्के उत्पादन आलं आम्हाला.
किती टक्के नुकसान झालं आता?
आणि ढगाळ वातावरणामुळे पपई कोण खात नाही, पपईला उठाव नसतो बुवा, त्यामुळे भावही कमी जाऊन गेले.
Loknayak news.